बघा, मुंबईहून नागपूरला जाणाऱ्या 2 गाड्यांपैकी ताशी 60 किलोमीटर प्रति तास वेगाने जाणारी पहिली गाडी सकाळी 7:30 वाजता सुटली. त्यानंतर त्याच दिवशी त्याच मार्गाने दुसरी गाडी ताशी 75 किलोमीटर प्रति तास वेगाने सकाळी 8:30 वाजता सुटली असेल तर त्या गाड्या एकमेकीस किती वाजता भेटतील असा प्रश्न. प्रश्नामध्ये अंतर दर्शवलं नाही, प्रश्न सोडायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. आणि हे बघा, आता या प्रश्नाची रचना अशा पद्धतीची काही. पहिली गाडी लेकरांनो सुटली 7:30 वाजता, म्हणजे इथं 8:30 वाजेपर्यंत तिनं कापलेलं अंतर इथं दाखवतो या गाल्यामध्ये 60 किलोमीटर. नंतर 9:30 वाजेपर्यंत तिनं परत 60 किलोमीटर अंतर कापलं असेल, कारण तर या पहिल्या गाडीचा जो वेग आहे तो किती आहे? 60 किलोमीटर प्रति तास. बरं ठीक आहे सर. 10:30 घड्याळात वाजले तेव्हा 9:30 ते 10:30 या दरम्यान त्या गाडीनं परत 60 किलोमीटर अंतर कापलं असेल. आता इथं 11:30 वाजेपर्यंत गाडी परत 60 किलोमीटर अंतर कापणार आणि इथं 12:30 वाजेपर्यंत म्हणजे या 11:30 ते 12:30 पर्यंत परत 60 किलोमीटर अंतर ही पहिली गाडी कापणार. त्याच दिवशी त्याच मार्गाने दुसरी गाडी 75 किलोमीटर प्रति तास वेगानं 8:30 वाजता सुटली. किती वाजता ही दुसरी गाडी मागावून सुटली? त्याच दिशेनं 8:30 वाजता सुटली, म्हणजे हिचा प्रवास इथून सुरू झाला, मात्र हिचा वेग आहे 75 किलोमीटर प्रति तास. बघा, म्हणजे 8:30 ते 9:30 पर्यंत या गाडीनं 75 किलोमीटर अंतर कापलं. ही दुसरी मागावून सुटलेली गाडी त्याच दिशेनं, जिचा वेग 75 किलोमीटर प्रति तास आहे, ही गाडी 8:30 वाजता सुटली.
आता बघा, 9:30 ते 10:30 पर्यंत परत तिनं 75 किलोमीटर अंतर कापलं. 10:30 ते 11:30 पर्यंत ही गाडी परत 75 किलोमीटर एवढं अंतर कापणार आणि 11:30 ते 12:30 पर्यंत ही गाडी परत 75 किलोमीटर अंतर कापणार. हे जे अंतराचे गाले झाले लेकरांनो, 75, 75 आणि 75, या सर्वांची बेरीज लक्ष द्या. 75 आणि 75 150, 150 आणि हे 150, 300 किलोमीटर. हे इथं अंतर बघा 300 किलोमीटर. तर या गाडीनं कापलेलं अंतर बघा 60 आणि हे बघा 60 आणि 60, 120, 180, 240 आणि इथं सुद्धा हे अंतर 300 किलोमीटर या ठिकाणी पूर्ण होत आहे. इथं हे अंतर 12:30 वाजता हे अंतर इथं ॲज इक्वल होत आहे. म्हणजे हे अंतर इथं 12:30 वाजता 300 किलोमीटर सारखं होत आहे. ही गाडी सुद्धा 300 किलोमीटर अंतर इथं कापते 12:30 वाजता. आणि ही पहिली गाडी जिचा वेग 60 किलोमीटर प्रति तास आहे, पहिल्यांदा निघालेली ही गाडी 7:30 वाजता निघालेली, ही सुद्धा 60 किलोमीटर प्रति तास वेगाने 12:30 वाजता 300 किलोमीटर एवढंच अंतर कापत आहे. म्हणून त्या दोन गाड्या एकमेकींना किती वाजता भेटतील सर? तर अर्थातच त्याचं उत्तर काय सर? लेकरांनो, या प्रश्नाचं उत्तर दुपारी 12:30 वाजता हे तुम्ही विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. कशासाठी सर? जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा, फायदे असे असे अनेक संभाव्य प्रश्न दररोज अभ्यासता येतील आणि सरावामुळे तुमच्या मनामध्ये असलेली गणिताची भीती पार नाहीशी होईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त तुम्हाला विचारता येतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. ओके.
अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.